अनधिकृतपणे नायलॉन मांजाची विक्री करत असाल तर सावधान, वेळ पडल्यास नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या दुकानांवर बुलडोजर फिरवण्याचा मनपा प्रशासक जी श्रीकांत यांचा इशारा. ब्रेकनंतर आपले स्वागत. महानगरपालिकेने अनधिकृतरित्या नायलॉन मांजा विक्री करणारे जर दुकान असतील त्यांच्यावर सील करण्याची कारवाई सुरू असून वेळ पडल्यास नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या दुकानावर बुलडोजर फिरवून दुकान पूर्णपणे निष्कासित करण्याचा इशारा मनपा प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांनी ADN सोबत बोलताना दिलाय. न्यायालयांनी शहरात हानिकारक मांजा विक्री करणाऱ्या विक्रेत्यांविरुद्ध सक्त कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या अनुषंगाने महानगरपालिकेच्या वतीने शहरातील विविध ठिकाणी हानिकारक मांजा विक्रेत्यांविरुद्ध कारवाई करून जवळपास 2060 मीटर मांजा जप्त करण्यात आला आहे. शहरातील N13 येथील मुझफ्फरनगर येथे हानिकारक नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या विक्रेत्यांचे घर व दुकान गुरुवारी सील करण्यात आले. महानगरपालिका व पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने शहरात हानिकारक मांजा विक्रेत्यांविरुद्ध दंडात्मक कारवाई व मालमत्ता सील करण्याची कारवाई करण्यात येत आहे. आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या निर्देशानुसार व उपायुक्त तथा घनकचरा व्यवस्थापन कक्षप्रमुख सोमनाथ जाधव व उपायुक्त अपर्णा थेटे यांच्या मार्गदर्शनाखाली झोन क्रमांक 4 अंतर्गत मुझफ्फरनगर येथे घर व दुकान सील करण्याची कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी सदर मुद्देमाल जप्त करून संबंधित विक्रेत्यावर गुन्हा दाखल केला आहे. महानगरपालिकेच्या वतीने सदर घर व दुकान सील करण्यात आले आहे. सदर सीलिंग कारवाई कार्यालयीन अधीक्षक जावेद खान, झोन क्रमांक 4 भरत पचलोरे, वसुली लिपिक व पथक, स्वच्छता निरीक्षक सुहास भाले, नागरी मित्र पथक प्रमुख प्रमोद जाधव, दौलत मस्के व संजय पवार यांनी पार पाडली.
सर्वांना, सर्व शहरवासियांना येणाऱ्या संक्रांतीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. आणि या सणाच्या निमित्ताने आपण लोकांना बोलत असतो, तिलगुल घेऊन गोड गोड बोला, परंतु ह्या निमित्ताने आपण पतंग उडवण्याचा बरेच मोठे शौकीन लोक असतात, परंतु दुर्दैवाने अलीकडे ते पतंग उडवण्यामध्ये ते नायलॉन मांजा वापर करत असल्यामुळे आणि बरेच ठिकाणी ते दोरे रस्त्यावर अस्ताव्यस्त पडल्यामुळे दुर्घटना झालेली आहे. 2 लोकांची ऑलरेडी त्या गला चिरली गेलेली आहेत. सुदैवाने त्यांचं काही मोठी हानी नाही झाली, परंतु ते अशी दुर्घटना आहे की त्यांचा मौत होऊ शकतो. याचा कारणीभूत आहे की ज्या व्यापाऱ्यांनी हे नायलॉन मांजा विक्री करणारा आहे त्यांचा आम्ही कारवाई तरी सुरू केलं आणि विशेष करून ज्या दुकानामध्ये नायलॉन मांजा वापर करणारे जर दुकान असतील त्याचा सील तरी करतोच, परंतु त्याला आम्ही अनधिकृत असेल त्याचा मी बुलडोजरने पूर्णपणे तो निष्कासित करण्याचा सुद्धा कारवाईचा आम्ही इशारा देतो आहे. त्यामुळे हे कोणाचा एखादा सण असेल किंवा एखादा गोष्टी असेल आणि कोणाच्या जीवावर येत असेल तर तो फार दुर्दैवी आहे. ते व्यापाऱ्यांनी अजिबात ते विक्री करू नये. लोकांनी विशेष करून आईवडिलांनी त्यांच्या मुलाकडे विशेष लक्ष द्यावं, ते कुठले दोरी वापरतात, काय ते दोरी नायलॉन मांज्याचा आहे किंवा नाही. कारण बरेच वेळा आपले पतंग मजबूत असायला पाहिजे म्हणून नायलॉन मांज्याचे ज्या ठिकाणी वापर करतात ते चुकीचं आहे, त्याला परावृत्त करावा असे मी या ठिकाणी आवाहन करतो.